माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी सुरू केलेली असून अर्ज भरण्याची मुदत 31 जुलैपर्यंत आहे, जेणेकरून रक्षाबंधनला महिलांना पहिल्या अनुदानाचे वितरण करता येईल म्हणून सर्व महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरावा असे आवाहन आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित यांनी केले आहे. रक्षाबंधनच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या अनुदानाचे वितरण होणार आहे. त्यामुळे महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरावा. 1 ऑगस्ट नंतर भरलेल्या फॉर्ममधील त्रुटी दूर करून महिलांना या अनुदानाचे वितरण करता येणार आहे. परंतु ही योजना अशाच प्रकारे सुरू राहील. ज्यांना 31 जुलैपर्यंत फॉर्म भरता आला नाही त्यांनी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकतात. 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला त्यानंतर तपासणी करून अनुदान वितरण करण्यात येईल. विधानसभेच्या आचारसंहिता लागल्यास अनुदान वितरण करता येणार नाही. त्यामुळे महिलांनी 31 जुलैपर्यंत लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा. ग्रामीण भागातील महिलांनी अंगणवाडी सेविकेकडे आपला फॉर्म भरण्याचे पुरावे द्यावे. तसेच शहरी भागातील महिलांनी वॉर्ड ऑफिसरकडे आपल्या फॉर्म भरण्याचे पुरावे द्यावे, जेणेकरून काही त्रुटी राहिल्यास ते दुरुस्ती करता येईल. म्हणून महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरावा, जेणेकरून लाभार्थ्यांना रक्षाबंधनच्या दिवशी पहिल्या अनुदानाचा लाभ घेता येईल, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य शासनानं आमच्या महिला भगिनींसाठी सुरू केलेली आहे. ही या महिन्यापासून सुरू होणार असून त्याचे अर्ज भरण्याचे मुदत आपण पहिली मुदत 31 जुलैपर्यंत दिलेली आहे. कारण 31 जुलैला ही याच्यासाठी दिली आहे की आपण रक्षाबंधनाला त्या भगिनींचे फॉर्म येतील, त्यांचे आपण 1 तारखेनंतर स्क्रुटिनी करणार आहोत आणि जे स्क्रुटिनी करून जे पात्र होतील त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे 3000 रुपये आपण पहिला त्यांना त्या ठिकाणी वितरित करणार आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आपण ही 31 जुलैपर्यंत फॉर्म भरून 1 तारखेनंतर स्क्रुटनी करायचं याच्यासाठी म्हणतो की भगिनींना आपण रक्षाबंधनाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण मुंबईहून सर्वांना आपण पहिला अनुदान वितरित करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या प्रोसेस चालूच राहणार आहे. आपण दुसरं म्हणतो आहे की 31 ऑगस्टपर्यंत उरलेल्यांनी फॉर्म भरायचे, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या भगिनींना सुद्धा देता येईल. कारण त्याच्यानंतर निवडणुका लागतील तर एखाद्या वेळेला आचारसंहितेमुळे आपल्याला ते फॉर्म स्क्रुटनी करून देता येणार नाही. म्हणून सर्वांना माझा विनंती आहे की आपण पहिला हप्ता आपल्याला ताबडतोब मिळावा म्हणून आपण 31 जुलैपर्यंत सर्वांनी फॉर्म भरावे अशी नम्र विनंती आहे. आणि त्याचबरोबर आपण जे फॉर्म भरणार आहेत ते ग्रामीण भागातील लोकांनी जे फॉर्म भरले असतील, कोणाकडे जे फॉर्म भरून असतील ते सर्व आपण अंगणवाडी सेविकांकडे द्यावे, जेणेकरून त्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी राहील. ते आम्ही चेक करू. चेक करायच्या वेळेला त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील ते कळवून तेही त्रुटी पूर्ण करून घेता येतील. शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत, त्या वॉर्ड ऑफिसरांकडे त्यांनी सर्वांनी जमा करावे आणि ते आले का तेही चेक करून आपण त्यांनाही देता येईल. कारण काय निदर्शनास येत आहे की काही लोक जे विरोधक आहेत ते फॉर्म भरतायत बोर्ड लावून, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुट्या राहतील आणि या शासनाची बदनामी होईल अशा पद्धतीचंही बघायला मिळत आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी त्याच्यात ऑथेंटिसिटी राहावी. फॉर्म भरलेले त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यांना आपण पुन्हा त्रुटी पूर्ण करण्यासाठी त्यांना वाव द्यावा. आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगितलं की शहरांमध्ये वॉर्ड ऑफिसरकडे सर्वांनी जमा करावे, त्याच्यामुळे त्याला ऑथेंटिसिटी राहील. आणि ज्यांनी ऑनलाईन केले ते ऑनलाईन तर केले आहेत ते आम्ही तेही चेक करणारच आहोत. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडीकडे दिले त्याचा ऑथेंटिसिटी राहील. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, त्याच्यामध्ये त्रुटी राहू नये आणि जो पात्र आहे त्या सर्वांना लाभ मिळावा ही आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी आपण ही योजना प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे, सर्वांना याचा लाभ झाला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.